प्रयत्न केला जाईल, वेगवेगळ्या पद्धतीचे षडयंत्र केले जातील. आता काल कोणता तरी कार्यकर्ता सापडला, त्याच्याकडे कोण पाकिट सापडले, कोणता कार्यकर्ता काय माहित नाही, म्हणले पैसे वाटतायत, म्हणून आपलेच कार्यकर्ते आपल्याच नावाने बिल फाडायचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या सगळ्या अफवा आणि या सगळ्या येणार आहेत. आपलं मन विचलित न होऊ देता आपण मात्र एकच लक्ष ठेवलं पाहिजे का जास्तीत जास्त मतदान जे आहे ते तिन्हीच्या तिन्ही मतं आपले सिंह या चिन्हासमोरचे बटन दाबून आपण घडवून आणायचे, त्यासाठी जीवाचं रान करायचे, एक एक मत आपल्याला मिळवायचे. आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरची ही पहिली निवडणूक आपल्याला नामदार बाळासाहेब थोरातांना या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे की आपण कशा पद्धतीने कार्यकर्ता म्हणून ही निवडणूक लढू शकतो आणि कशा पद्धतीने पुन्हा आपण या तालुक्यामध्ये, या संगमनेर शहरामध्ये आपण संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आपल्या विचाराच्या लोकांना आपण परत एकदा सत्तेमध्ये आणू शकतो. या शहराचा विकास करण्याची धमक खऱ्या अर्थाने कोणामध्ये असेल तर ती फक्त आणि फक्त बाळासाहेब थोरातांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, दुसऱ्या तिसऱ्या कोणामध्ये नाही. बाकीचे कार्यकर्ते स्वार्थी आहे, टक्केवारी घेणारे आहे, लबाड आहे, गुन्हेगारीवाले आहे. आमचे लोक प्रामाणिक आहे. आमच्या एकाही कार्यकर्त्यावर आजपर्यंत केस नाही. आमचे 7 नगराध्यक्ष आजपर्यंत झालेत. विश्वासराव मुर्तडक असतील, दिलीपराव पुंडा असतील, अरुण वाकचौरे असतील, त्यानंतर कैलास शेठ लोणारी असतील, सोमनाथ अभंग असतील, बाळासाहेब पवार असतील, दुर्गाताई तांबे असतील, डॉक्टर सुधीर तांबे असतील, एवढे नगराध्यक्ष 91 सालापासून आजपर्यंत झालेले आहेत. एकाही नगरसेवकावर 1 रुपयाच्याही भ्रष्टाचाराचा आजपर्यंत आरोप झालेला नाही. सिद्ध करायचं तर लांबचीच गोष्ट आहे, आरोप सुद्धा करू शकलेले नाही. याचं कारण काय? कारण हे सगळे कार्यकर्ते आदरणीय थोरात साहेबांच्या मुशीतून तयार झालेले कार्यकर्ते आहेत. चुकीचं काम करायचं नाही. आपल्या सत्तेचा, राजकारणाचा आणि पदाचा वापर हा सामान्य माणसाच्या उन्नतीसाठीच झाला पाहिजे, या विचाराचे आम्ही सगळेजण कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून निश्चित तुम्हाला खात्री देतो का जी 5 वर्षाची सेवा करण्याची संधी तुम्ही देणार आहात त्या संधीचं सोनं करून संगमनेरला एका नव्या उंचीवर घेऊन जाऊ, महाराष्ट्राला हेवा वाटावा असं संगमनेर पुढच्या 5 वर्षात तयार करू, एवढाच तुम्हाला या निमित्ताने ग्वाही देतो आणि थांबतो.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.